तुमचाही चहा परफेक्ट होत नाही का? आणि मग तो परफेक्टच बनवायचा आहे का, पण अचूक प्रमाण माहीत नाही? तर चला तर मैत्रिणींनो, सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, Radhika's kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तसेच Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग साहित्य पाहूया. इथे मी 3 कप चहासाठी 3 कप दूध घेतलं आहे, अर्धा कप पाणी घेतलं आहे, अडीच चमच साखर घेतली आहे. साखर आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. 1.5 चम्मच चहा पूड घेतली आहे. चहा पूड मी सोसायटीची वापरली आहे, तुम्ही कुठलीही वापरू शकता, पण सोसायटीने चहा अगदी छान होतो. 5 ते 6 वेलदोडे, अर्धा इंच आलं. आणि एक स्पेशल टिप्स म्हणजे एक आपण त्याच्यात इंग्रेडियंट्स ॲड करणार आहे, त्याच्याने चहा खरंच खूप स्वादिष्ट होतो. ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सर्वप्रथम आपण गॅस चालू करून हे भांडं आपण गॅसवरती ठेवून देऊया आणि आलं आणि वेलदोडे कुटून घेऊया. तर पहा, आपलं दूध इथं तापलेलं आहे. आता ही पण प्रोसेस खूप महत्त्वाची आहे जर आपल्याला हॉटेलसारखा चहा बनवायचा असेल तर. दुधाला उकळी आले आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायची पहिली चहा पावडर. स्टेप बाय स्टेप सगळ्या नीट बघा आणि नेहमी चहा हा असा ढवळत राहायचा. हा असाच 1 ते 1.5 मिनिटं उकळवून घ्यायचा आणि कंटिन्यू हलवत राहायचं. तुम्ही जेवढ्या पटपट इंग्रेडियंट्स ह्याच्यात ॲड करत जाल तेवढी चहाला टेस्ट येणार नाही आहे. पण जर ह्या पद्धतीने चहा फॉलो केला तर 100% हॉटेलसारखा चहा होतो. बघा, लो फ्लेमवरतीच आहे चहा, जास्त आपल्याला वाढवायची नाही, लो फ्लेमच ठेवायची. हे मिक्स करायचं व्यवस्थित. जर आपल्याला हॉटेलसारखी टेस्ट हवी असेल तर.
अजून अर्धा मिनिट हीच प्रोसेस फॉलो करायची. आता पहा इथे आपला 1 ते 1.5 मिनिट झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चेचलेलं आलं घालून घ्यायचं आणि वेलदोडे. आता या ठिकाणी जर तुम्ही आल्याचं प्रमाण जास्त केलं तर आपला चहा खराब होऊ शकतो. जास्त आलं झाल्याने दुधाचा चहा लगेच खराब होतो, त्याच्यामुळे आलं हे प्रमाणातच घ्यायचं. आता हेही 2 ते 3 मिनटं असंच हलवत राहायचं. पहा कलर कसा आला आहे. हॉटेलचा चहा छान होण्याच्या मागचं कारण ते नेहमी ढवळत राहतात. आपण आपल्या घरचा चहा कधी ढवळत नाही, पण त्यांची पण प्रोसेस फॉलो केली तर सेम सेम चविष्ट चहा होतो. 2 ते 3 मिनिटं ही प्रोसेस अशीच फॉलो करायची. बघा किती छान आता उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये साखर ॲड करायची. आता साखर ही पूर्ण वितळेस्तोवर सेम हीच प्रोसेस फॉलो करायची आहे. गॅस लो फ्लेमलाच ठेवायचा, फ्लेम वाढवायची नाही. त्याच्यात आपण पहा कलर कसा आला आहे.
आता वेळ येते त्या इन्ग्रेडियंट्सची जे आपल्या चहाला अजूनच छान स्वादिष्ट करणार आहे ती. इथे मी 3 लवंग घेतले आहेत आणि ह्या सगळ्यात लास्टच्या स्टेपला फॉलो करायचे. आणि आता पुन्हा नीट हलवून घ्यायचे अगदी 1 ते 1.5 मिनिट. सेम प्रोसेस फॉलो करायची हलवण्याची. आता तुम्ही ह्या चहामध्ये अजून काय काय ॲड करू शकता, तर तुम्ही इथं तुळशी ॲड करू शकता, थोडीशी दालचिनी ॲड करू शकता, पण मी ते दोन्हीही केलं नाही आहे. तुम्ही करू शकता, त्याच्यानेही चहा खूप छान होतो. आणि पहा आपला चहा तयार झालेला आहे. तुम्हीही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट्समध्येही मला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.